आज आपण जाणार आहे गावी हनुमान जयंती. Chennai Super King Gujarat Titans. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे तुमच्या भावाच्या चॅनलवरती. आणि आज आपण जाणार आहे गावी हनुमान जयंतीला गाईस. हा गाईस, हनुमान जयंतीला जाणार आहे. आणि हा गेल्या वर्षीची हनुमान जयंती बघायची तर भाई जा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, लिंकवर जाऊन बघा, आहे की नाही. तर आता आपण जात आहे आणि मम्मी खाली रिक्षा घेऊन कधीपासनं उभी आहे आणि माझी तयारीच काय झाली नव्हती, कारण की मला एक व्लॉग एडिट करायचा होता आणि एडिट करून टाकायचा होता. I guess तो आला पण असेल, ठीक आहे, तो पण बघा. जर तुम्हाला बघायचा असेल तर तो पण माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे जाऊन चेकआउट करू शकता तुम्ही. ओके, आणि हां, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आज म्हणजे मला एक्साइटमेंट झाली आहे की भाई आपण कधी हनुमान जयंतीला पोचतोय आणि ते कधी क्रिकेट एन्जॉय करतोय, कधी खेळ एन्जॉय करतोय. तर एवढंच, बाकी काय नाही. काय आता आपण निघूया आणि आजीकडे जाऊन तेच रोजचं साफसफाई आणि बाकीचा विषयाला. आणि आता
आता आपल्याला आहे ना मम्मीनी पार्ल्याला सोडलेलं आहे आणि आता आपण थोड्या मिनिटांनी आजीकडे जाणार आहे. आणि जर मला शूट करायला मिळाला तर भाई मी शूट करेल, नाही तर तुम्हाला तर माहितीच आहे, डायरेक्ट आपण उद्या सकाळीच भेटू. ओके, काय विषय नाही, चला.
The next morning.
So good morning मित्रांनो. तर काय तर सकाळचे 4:30 झाले, तर आपण थोड्या मिनिटांनी निघणार आहे. पहिले जाणार आहे जोगेश्वरीला, मम्मी पप्पांना पिकअप करणार आहे. मग तिकडनं आपण शाळेत अटल सेतू नाही तर पवई मार्गाने जाणार आहे. नको नको आहे हो, ओके, अटल सेतूने जाणार आहे आणि तिकडनंच पवई मार्ग मारणार आहे. तर बघू काय पुढे, मला तो पूर्ण ब्लॉग बघायचा आहे आणि खूप मजा येणार आहे, आहे की नाही. तर चला आता थोड्या मिनिटांनी निघणार आहे. मी थोडासा फ्रेश झालो आहे की थोडा लुक येत नाही, थोड्या मिनिटांनी येत नाही, गाडीमध्ये झोपेल पण मी थोडं शूट करेल. चला ठीक आहे गायज, फायनली तर भाई आपण निघालेलो आहे सकाळ सकाळ पहाटे 5:30 वाजता. काय विषय नाही गायज, आता मी किती वाजेपर्यंत पोहोचू काय आयडिया नाही मला, बट ब्लॉग पूर्ण बघा. Okay, let's go.
तर ठीक आहे गाईस, फायनली तर आता आपण गावी पोहोचलेलो आहे. काही विषय नाही. आता उद्या GPL आहे आणि परवा हनुमान जयंती आहे. तुम्ही तुम्हाला काही थोड्या मिनिटांनी नेक्स्ट क्लिपला शायद मी तुम्हाला सांगेल, तोपर्यंत ब्लॉग राहा. I guess तो खाली मी खेळायला गेलो तर मी तुम्हाला दाखवेल की मी कुठे जातोय खेळायला.
आणि मैदान पण दाखवेल. आता अशी झालं असेल आणि थोडा मंदिरचा पण थोडा लुक तुम्हाला एक झलक दाखवेल. ठीक आहे, तर चला.
Tomorrow.
Good morning मित्रांनो. गाईस, तर भाई फायनली तो दिवस आलेला आहे ज्या दिवसाची आपण लई दिवसापासून वाट बघतो, वर्षानुवर्ष आपण वाट बघतो की हा दिवस आला की आपण फुल एन्जॉय करू, फुल मजा करू.
आतुरतेने वाट.
तर गाईस आज आहे GPL आणि आता 7:30 वाजता आहेत.
Season 3.
हां, सीझन 3. आणि सर्व पोरं खाली गेलेत, बॅनर बिनर घेऊन गेलेत. गाईस मी चाय पिता पिता बघत होतो, भाई बॅनर बिनर घेऊन जात होते, कोण बांबू बिंबू घेऊन जात होते भाई गाड्याला तिकडे. तर काय विषय नाही गाईज, आता आपण खाली जाऊया आणि मी आणि मतन फुल एन्जॉय करणार आहे. ती वेगळी गोष्ट आहे, तो वेगळ्या ग्रुपमध्ये आहे, मी वेगळ्या ग्रुपमध्ये आहे. मी चेन्नई सुपर किंग्स आणि तो गुजरात Titans.
Titan.
Okay, तर काय विषय नाही, आता आपण खाली जाऊया आणि पोरं सर्व आलेली आहेत. मी तुम्हाला दाखवतो की कोण कोण आहे आपल्या टीममध्ये, दुसऱ्या टीममध्ये कोण कोण आहे. आणि असतील अजून मिनिमम 4 ते 5 टीम आहेत ना रे मंथन?
हो, 5.
हां, 4-5 टीम आहेत. ठीक आहे, आणि तुम्हाला मंदिराचे दर्शन भेटणार आहेत थोड्या तासांनी, म्हणजे मॅच संपल्यावर ऑफकोर्स, कारण की तेव्हाच आपले सर्व फंक्शन्स होणार आहेत, गेम्स होणार आहेत, ते पण पाहायला विसरू नका. आणि आज मी आहे ना पूर्ण एनर्जेटिक आहे, फुल एनर्जेटिक आहे, बट चला.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत जाणता राजा, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आणि तुम्हा आम्हा सर्वांचे ज्याला अग्रस्थान प्रेरणास्थान मानलं जातं त्या शूरवीर छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा.
जर तुमचा मालक इथं आला तर तुमचा संघ बाद करेल, तर पेनल्टी लावतोय. आता अंपायरचा निर्णय अंतिम असेल. अंपायर कुठला जर चुकीचा निर्णय दिला असेल तर पण शकत नाही. म्हणजे तो अंपायरला चुकीचा निर्णय.
रोहित गांगरकर तिघांना विनंती असेल आपण मैदानाचा ताबा घ्यायचा आहे.
काट आहे, काट आहे.
नाणेफेकीचं काम पहिला चेंडू त्याला जोरात टाळ्या होऊ द्या. सुंदर चेंडू टाकलेला, अप्रतिम टाकला होता. थोडस फलंदाज बॅटला उंच मारण्याचा प्रयत्न आहे. चेंडू आहे. पुढचा चेंडू पुन्हा एकदा उत्तम फटका मारण्याचा प्रयत्न. सुरतचा पुढचा चेंडू सुंदर टोलेचा ग्राउंड शॉट मारण्याचा प्रयत्न आहे. थोडीशी कच्चा क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं, परंतु चेंडू निर्धाव जाणार आहे.
अक्षय बघूया एक उगवता तारा सूरजला या ठिकाणी कशी गोलंदाजी करतोय. पहिला चेंडू टाकलाय सूरजसाठी, उत्तुंग मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. फक्त 17 चेंडू राहिलेत, बघूया काय घडतंय. पुन्हा एकदा अप्रतिम फटका, हो अप्रतिम अप्रतिम फटका मारायचा आपल्या. पुन्हा एकदा या 4 धाव, हो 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 त्याला आवरा, कुठलीही दुखापत होणार नाही याची काळजी घ्या. माझ्यावर भरोसा दाखवला, कारण गेल्या वर्षी देखील मिडियम षटक टाकलं होतं, म्हणून यावर्षी माझ्यावर देखील भरोसा दाखवला सुनील गांगरकर यांनी. त्यामुळे बजरंग वॉरियर्स, बजरंग वॉरियर्स म्हटल्यावर हे संघ दोन्ही गेल्या वर्षी सलामी अंतिम सामन्यापर्यंत म्हणजे ज्यांच्यामध्ये फायनल झाली होती, मारुत भाऊ बरोबर आहे काय? बजरंग वॉरियर्स आणि गणपती बाप्पा मोरया या दोन संघामध्ये लढत झाली होती आणि गणपती बाप्पा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला होता आणि बजरंग वॉरियर्स 2 नंबरचा म्हणजे द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला होता. तेच संघ आमने सामने आले. बघूया स्वतः सुनील गांगरकर, सुनील प्रेम, मी स्वतः सुनील गांगरकर असणार आहे. आमचा सुनबा म्हणजे ज्याची नाक्या नाक्यावर चर्चा केली जाते, छा पितांनी ज्याची चर्चा केली जाते, एक फिरकीचा गोलंदाज म्हणून चर्चा केली जाते, तो सुनबा साठी बघूया विकास कसा एकदम चांगला समाचार घेतो. अतिशयचा सुंदर टोळीचा पुरा राहुलसाठी मारलेला आहे आणि गचाळ क्षेत्ररक्षण अतिशयचा सुंदर टोळण्याचा प्रयत्न आहे. राहुलकडे गेलेला चेंडू काय घडतोय बघूया.
वर्सेस बजरंग वॉरियर. पुन्हा एकदा खणखणीत दणदणीत असाव. सुंदर टळवलाय 2 धावांसाठी यांच्याकडून.
पुन्हा एकदा ऑफ साईडच्या दिशेने खणखणीत, ऑफ साईडच्या दिशेने सुंदर टळवलं, सुंदर मला वाटतं फक्त फुटवर्क केलं या ठिकाणी वेदांत बेंडके आणि ठिकाणी वेदांत, आणि हा चेंडू जो चौकाराकडे जात होता त्याला मात्र एक धाव दिले. अमर, सुंदर चेंडू होता. पुन्हा एकदा अमर, पुन्हा एकदा सुंदर चेंडू आले ते रोहन, सुंदर चेंडू, पुन्हा एकदा जोरदार जोरदार फटका मारला होता आणि या ठिकाणी हे अमर ऑफ साईडच्या दिशेने सुंदर, हा मात्र खराब, पुन्हा एकदा खराब चेंडू गोलंदाजीसाठी आलाय. स्वतः संघ मालक गोलंदाजीसाठी आले, सामना करतात ते आशिष. सुंदर ऑफ साईडच्या दिशेने 19, ऑफ साईडच्या दिशेने मात्र अजून देखील 15 धावा, 8 बॉल 15. आणि मला वाटतंय खणखणीत दणदणीत असा. पुन्हा एकदा सुनील ऑफ साईडच्या दिशेने सुंदर, 3 चेंडू 2 धावा. आता मात्र थोडस आसान असं लक्ष वाटते आणि सुंदर, आणि मला वाटतं गच्चा क्षेत्ररक्षण.
आणि मात पुढील चेंडू आशिष याचा सुंदर चेंडू. पुन्हा एकदा लेफ्ट साइड आणि पुन्हा एकदा सुंदर अप्रतिम. तर सुनील गांगरकर यांच्याकडून 100 रुपयांच्या पारितोषिक आणि या जो त्यांनी वारंवार करून दाखवलाय. पुढील चेंडू संदेशांचा 19. पुन्हा एकदा अंकेश, पुन्हा एकदा सुंदर टोळ्याचा प्रयत्न, अप्रतिम मारलेला फटका. पुन्हा एकदा सुंदर चेंडू आहे आणि हा वाईट चेंडू. मस्त एक जोरती धाव घेताना दिसतात का बघूया. अच्छी गेंद का मुशारा देखने को मिलेगा रोहन के तरफ से. फिर एक बार अगली गेंद सुंदर, ओ सीधा बाउंड्री के बाहर 6 रनों के लिए. रोहनचा पुढचा चेंडू अप्रतिम फटका मारण्याचा प्रयत्न आहे, काय करते बघूया. जो येतो तो षटकारच मारतोय. एक धाव काढून द्यायची सिद्धेशसाठी, जर धाव जमवायचे असतील नक्कीच नक्कीच बघूया काहीतरी घडतात या ठिकाणी. सिद्धेशला काही स्ट्राईक मिळत नाही. मॅच मध्ये आणतो काय बघूया. नक्कीच या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न झाला. एक धाव पूर्ण केली आहे, दुसरी धाव जातो का बघूया, काय करतोय बघूया. अरे भाई पोहोचेपर्यंत मला वाटतं माणूस अमेरिकेत पोहोचेल. अप्रतिम फटका मारत चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. यांच्याकडे गोलंदाज तिन्ही चांगले आहे. आपण अडचण देतो का काय? आपण त्याने मारलेला षटकार. चेंडू अप्रतिम टाकला चेंडू, काय करतो बघूया. हो हो हो, हा तर तुम्हाला हरवायलाच बसलाय. सामन्याला सुरुवात होते पुन्हा एकदा. पुन्हा एकदा सुंदर टाकलेला चेंडू आहे. 5 चेंडू निर्धाव टाकलेत. सुंदर टाकलेला चेंडू आहे, सुंदर टाकले वाईट चेंडू.
बाल बाल बच गया रे, तेरा तो गेम बजाना पड़ेगा.
मागणं कॉमेंट्स करतायत आता, मागणं कॉमेंट्स करतायत आता मात्र बाद होतोय. चालू आहे. हो, अप्रतिम टाकलेला चेंडू राजू यांनी पुन्हा एकदा मॅच फिरवलेली दिसते. अप्रतिम फटका मारण्याचा प्रयत्न आणि हा फालतू मध्ये चौकार. धावसंख्या झाली ती 13. 6 चेंडू आणि 9 धावा. पहिला चेंडू सुंदर टाकला चेंडू आहे. बरोबर, हो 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 हो, अप्रतिम फटका मारलेला आहे आणि या 2 धावा. त्रास आहे त्याने सामना बघू नका. बघा मी काय सांगितलं, 3 चेंडू आणि 2 धावा. हो हो हो, नो कॉमेंट. चला, अरे त्याला काहीतरी चुकीचं सांगाल नाही, नको तिथं बॅट घालील. 2 चेंडू आणि 3 चेंडू आणि 2 धावा ना. बा चला चला. याच्यामध्ये जो जिंकेल तो डायरेक्ट फायनल खेळणार आहे आणि याच्यामध्ये हरेल तो सेमी फायनल खेळणार आहे. याची सर्व संघांनी नोंद घ्या.
31 तुषारसाठी पुढचा चेंडू. आपण असा चेंडू टाकला पाहिजे, या पद्धतीचा चेंडू टाकला पाहिजे. पुन्हा एकदा अप्रतिम फटका. हो रोहन, अप्रतिम फटका आणि या देखील 4 धावा आहे. काय उपयोग नाही त्यांची अध्यक्ष तारीफ करून. बाहेर खेळायला गेले की माती खातात. त्या दिवशी पोचले. पुन्हा एकदा या 4 धावा. पुन्हा एकदा चांगला चेंडू आहे. मग कितीतरी वेळा तुषारला आउट केलाय. हे असे चेंडू टाकून नाही, पळतावर लागतंय. सुंदर चेंडू. हा ह्याच पद्धतीचा चेंडू. अप्रतिम फटकाने या 4 धावा. 18 चेंडू आणि 55 धावा. पहिला चेंडू या ठिकाणी टाकणार आहे. सुंदर टाकलेला चेंडू आहे. हो, जागेवर लागेल, काहीतरी छेडछाड करावं लागेल. चांगलं क्षेत्ररक्षण. सुंदर टोले चेंडू आहे. लव गांगरकर चेंडू गेला. काय झालं? वैभव स्टार्टरचे गंगाराम गांगरकर तुम्ही, पण तो यशस्वी झाला नाही. अशोक गांगरकर खुश आहे आणि हसणारच आहेत, कारण त्यांच्या संघ. हो हो, मार मार मार. सुरुवात झाली पुन्हा एकदा. उत्तुंग मारल्या फटकाने या 4 धावा. गणपती बाप्पा मोरया. पुन्हा एकदा उत्तुंग मारलेल्या फटक्याने या 4 धावा. 4 धावा, 4 धावा. विशाल, तू कुठे चाललास मैदान सोडून? चला, कशा दिशेनं मंथन चेंडू चमचमणाऱ्या ट्रॅकवरती. बघा, ज्यांना काही काम नाही ना ते हरले ते हेच काम करू शकतात. काय आनंद वगैरे, हरल्यावरही आनंद बघा किती होतो. हरल्यावर एवढा आनंद होतो त्याला.
मधला जो मालिका वीर ठरलाय तो तुषार गांगरकर. उत्कृष्ट फलंदाज ज्याच्या नावाने हे सील्ड कोरलं जाणार आहे तो आहे अक्षय गांगरकर. उत्कृष्ट गोलंदाज ज्याला या ठिकाणी चुनलं गेलाय तो संदेश गांगरकर. गणपती बाप्पा मोरया.
धन्यवाद.
तो भाग्योदय गौतडसाठी आपण जोरात टाळी वाजवूया. अशोक गांगरकर यांच्या शुभहस्ते त्याला या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे. त्यानंतर यशने देखील आपल्याला चांगलं या ठिकाणी
सन्मानित करायचे. विशाल गांगरकर तुमचं जरा जास्तच वाढलंय.
संघ आहे गणपती बाप्पा मोरया, म्हणजे गोकुळ गांगरकर यांचा संघ आहे. या ठिकाणी प्रथम पारितोषिक 7000 रुपये ज्यांना दिले जाणार आहे तो आहे मंथन 11 संघ. जरा जोरात टाळ्या वाजवूया. आणि द्वितीय म्हणजे उपविजेता आहे त्यासाठी रोख रक्कम.
काय रे?
तुझ्या मी रात्री त्या चायनीजची सोय आमची कॅन्सल झाली तुझ्या मुलं.
अजून बागची येतात माणसं.
बॅटिंग किती दिली होती मी?
चला.
जेव्हा सेमीफायनलला जाणार होता संघ ओंकार फायटर्स, पण काही निर्णयामुळे ते गेले नाही. याच दरम्यान ओंकार फायटर्सचे मालिक ओंकार यांचे मात.
काय नाही, ते सांगतो काय, हंपरची चुकी, सर्वांची चुकी आणि ओंकार गांगरकर हरवायचं म्हटलं की ते सर्व एकत्र आले.
हे फिक्स आहे, ओंकार गांगरकर हरवायचंय हे आपापसात ठरलं होतं. बाउंड्री कुठं थोडी असेल तर देऊन टाका लगेच, नो असेल तर 3-4 रन देऊन टाका.
हा काय पण आणि त्याला ओंकार गांगरकरला अख्खी चार टीमा विरोधक होते, ही दहशत आहे ओंकार गांगरकर.